धुळे साक्री रोडवरील सेवा सुपर स्पेशालिस्ट न्यूरो ट्रामा व क्रिटिकल केअर सेंटर येथे विविध प्रकारच्या रुग्ण संबंधित लेझर थेरपी तपासणी व मार्गदर्शन शिबिराचे मोफत भव्य रोगनिदान उपचार शिबिर आज दिनांक 22/12/2024 रोजी रविवारी 11 ते 3 वाजेपर्यंत मोफत शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिरामधील उपचार थेरपी, मूळव्याध, फिशर लेझर शस्त्रक्रियावरती उपचार करणारे डॉक्टर प्रतीक बी मित्तल व डॉक्टर संदीप बियाणी आणि डॉक्टर हेमंत चौधरी यांनी मोफत उपचार केले. कामावर जलद रुजू होऊ शकतात. कामे गुंतागुंत अतिशय छोट्या, फारच कमी वेळा व्हेरिकोज व्हेन्स परत. या प्रक्रियेनंतर कमी वेदना होतात. व्हेरिकोज व्हेन्स म्हणजे पायावरती फुगलेला निळा व हिरवा नसा दिसतात. या आजारात रुग्णाला पायात वेदना, नसा भोवती सुजणे, खाजणे सुटणे, रात्री स्नायू आखडणे या प्रकारे आजारांची लक्षणे असतात. यावेळी आज सेवाचे चेअरमन डॉक्टर राजेश अग्रवाल, डॉक्टर प्रतीक बी मित्तल, डॉक्टर संदीप बियाणी आणि डॉक्टर हेमंत चौधरी तसेच श्री राजेश डेरे, श्री युवराज पवार, श्री महेश महाजन, श्री गौतम पाटोळे आणि कर्मचारी वृंद, रुग्ण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिनांक 22/12/2024 रोजी सेवा हॉस्पिटलमध्ये व्हेरिकोज व्हेन्स या आजाराचं निदान आणि डॉपलर तपासणीचं पूर्णपणे मोफत शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्याला चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. व्हेरिकोज व्हेन्स म्हणजे पायावरच्या फुगलेल्या नसा. हा आजार पोलीस किंवा केशकर्तनकार, शिक्षक, हमाल हे जे लोक दिवसभर उभे राहतात किंवा आपण इव्हन बरेच पत्रकार बंधू ज्यांना खूप वेळ उभं राहावं लागतं, यांच्यासाठी पण हा आजार जास्त होण्याचं प्रमाण आहे. आणि त्याचा एक प्रॉब्लेम मोठा असा आहे की हा आजार त्रास खूप देतो, परंतु तो जीव घेणा नाही आहे आणि त्यामुळे रुग्ण हे दुर्लक्ष करत सुटतात. मग तो अल्सर या स्टेजपर्यंत गेल्यानंतरच ट्रीटमेंट घ्यायला येतात. हे न होता जर लवकरात लवकर ट्रीटमेंट करून घेतली तर खूप कम्फर्टेबल लाईफ रुग्ण जगू शकतो आणि हेच प्रबोधन करण्याचा आमचा या शिबिराच्या मार्फत उद्देश आहे. याशिवाय हा सध्या नुकताच हा आजार राजीव गांधी MPJAY Mahatma Phule Jan Arogya या स्कीम खाली पूर्णपणे मोफत उपचारासाठी मंजूर झालेला आहे आणि रुग्णांनी त्याचाही फायदा घ्यावा अशी पण आमची रिक्वेस्ट होती. लवकर जर ट्रीटमेंट करून घेतली तर रुग्णाचं लाईफ हे खूप कम्फर्टेबल होतं. मी डॉक्टर संदीप बियाणी आणि डॉक्टर प्रतीक मित्तल, निर्णय डायग्नोस्टिक यांचा मिळून आम्ही दोघं मिळून ही तपासण्या करतो.
हॉस्पिटलमध्ये उपलब्ध झालेले आहेत. कोणत्याही दिवशी रुग्ण आला तरी आम्ही ते करू शकतो, कारण मशीन आमचं स्वतःचंच आहे. पहिल्यांदा असं नव्हतं, पहिल्यांदा म्हणजे बाहेरून मागवावं लागायचं ते, पण आता ती अडचण राहिलेली नाहीये.
बाहेरून आणि German technology based laser machine स्वतःचे मशीन आहे, जे धुळे, नंदुरबार, शहादा, शिरपूर, चाळीसगाव हे आपला 50 किलोमीटरचे एरियामध्ये कुठल्याही कोणताही रेडिओलॉजिस्ट किंवा कोणत्याही हॉस्पिटलकडे स्वतःचे घेतलेले नाही आहे. मुळे आपण हे स्टेप पुढे घेतले, आपण मशीन घेतले आणि आपण लोकांमध्ये आता जागरूकता फैलवत आहे की ह्या आजाराने खूप दिवशीपर्यंत तुम्ही सहन करू नका. आणि आजच्या शिबिरच्या पण आमचं मेन उद्देश तेच आहे की फ्रीमध्ये चेक करणं म्हणजे कमीत कमी लोक घराच्या बाहेर पडून स्वतःचे जे प्रॉब्लेम आहे, जे काही त्रास आहे ते आम्हाला दाखवतील आणि त्याचे जे काही उपचार आहे त्याचे आपण मार्गदर्शन करू शकतो.